सर्वप्रथम या घटनेचा मी निषेध करतो आणि सावंत साहेबांसोबत आम्ही सर्व ताकदीने उभे आहोत, त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही.
जी.
प्रश्न असा आहे की एखादा इतिहासकार आपली भूमिका मांडत असेल, वेगवेगळ्या भूमिका मांडल्या गेल्या पाहिजे, वेगवेगळ्या भूमिका मांडल्या जातात, तेव्हा कोणी कोणाच्या विरोधात आहे किंवा कोणी कोणाच्या समर्थन असं कोणी समजू नये.
जी.
आणि राहिला प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा सूर्या इतका स्वच्छ आहे आणि तो ते मांडत असतात.
जी.
त्यामुळे माझी अशी विनंती आहे की कोणाच्या त्याच्यात भावना दुखावल्या असेल तर त्यांनी त्याच्यावर चर्चा करावी, त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया करावी.
जी.
वैयक्तिक फोन करून असं धमकी देणं योग्य नाहीये आणि व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यानंतर इतिहासाच्या पानामध्ये जो खरा इतिहास आहे तो सांगण्याचा ते प्रयत्न करत असतात, त्यामुळे ते कोणाच्या विरोधात नाही. मी सावंत साहेबांना ओळखतो, माझ्या मते ते कुठल्याही ब्राह्मण समाज किंवा कुठल्याही समाजाच्या ते वैयक्तिक विरोधात नाही.
जी.
आज जर कोणाच्या भावना दुखावल्या असेल त्याच्यावर चर्चा होऊ शकते, परंतु अशा पद्धतीने धमकी देणं योग्य नाही. या घटनेचा मी निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य असेल तर आपण सर्वांनी देखील ते प्रसारित करताना विनंती आहे आपल्याला, सूचना आणि विनंती करतो थोडंसं आपण याच्यामध्ये, कारण ह्या प्रकरणामुळे एक वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे.
जी.
तेव्हा तात्काळ पोलीस प्रशासनाने याची चौकशी करून त्याला बेड्या ठोकल्या पाहिजे, त्याला तुरुंगात घातलं पाहिजे.
जी.
एवढी हिंमत कशी काय होते की इंद्रजीत सावंत साहेब एक मोठे इतिहास संशोधक आहेत आणि इतिहासामध्ये ज्यांनी ज्यांनी घाणेरडेपणा केलेला आहे तो महाराष्ट्रासमोर आण-, आणण्याचा प्रयत्न इंद्रजीत सावंत करतायत.
जी. जी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळे शिवप्रेमी जर प्रयत्नवादी असतील तर यांना धमकी देण्याची हिंमत आली कुठे? आणि हिंमत असेल तर समोर येऊन धमकी द्या, फोनवर धमकी देऊन तुम्ही तुमची अवकात दाखवायची गरज नाही.
जी.
खरं तर जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने हे जर लोक एवढी हिंमत करत असेल तर मग चिटणीस ब-, असतील, सर कारकून असतील, अनाजी पंत असतील, त्यांचीच ही पिलावळ आहे आणि त्यांनीच इतिहास बदनाम करण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे.
जी. जी.
संभाजी ब्रिगेड इंद्रजीत सावंत साहेबांच्या पाठीशी आहे आणि जर त्यांच्या केसाला जरी हा कुणी धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर संभाजी ब्रिगेड त्यांना सुट्टी देणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.